एक गाव होतं महाराष्ट्राच्या उत्तरेकडचं, गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेवरचं, सातपुडा पर्वतरांगांमध्ये डोंगराळ अतिदुर्गम भागात वसलेलं, तापी आणि नर्मदा या दोन मुख्य नद्यांचा वरदहस्त लाभलेलं, पावरी भिल्ल या आदिवासींच्या लोकवस्तीचं गाव धडगाव. नंदुरबार जिल्ह्यातील आक्राणी तालुक्यातील हे धडगाव नुकतंच चर्चेत आलंय ते तिथं झालेल्या प्रकाशमयी विकास कामांमुळे. या धडगाव आणि त्याच्या आसपासच्या प्रदेशात वीज होती पूर्वी, पण कमी दाबाची. शहादा तालुक्यातून सुमारे 40 किलोमीटर अंतरावरून येणारी ही वीज डोंगराळ भागांमुळे कधी त्यात बिघाड झाला तर खूप वेळ लागायचा. त्यामुळे अनेक गावांमध्ये सतत विजेचा लपंडाव चालायचा. ही इथली परिस्थिती बदलायची असा निर्धार करून मग महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी अर्थात महापारेषण पुढं सरसावलं. महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री मान्य नितीन राऊत आणि महापारेषणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक दिनेश वाघमारे यांच्या मार्गदर्शनात कार्य करणाऱ्या महापारेषणच्या नाशिक परिमंडळाच्या जळगाव विभागानं या गावांची ही समस्या कायमची सोडवण्यासाठी पावलं उचलली. त्यांनी तळोदा उपकेंद्रांपासून नवीन पारेषण वाहिनी आणून धडगाव इथं नवीन 132 केव्ही उपकेंद्र स्थापण्याचं निश्चित केलं. त्याप्रमाणे कार्याला सुरुवात झाली. धडगावला ही वाहिनी आणण्यासाठी वाटेत येणाऱ्या अतिदुर्गम डोंगरदऱ्यात वीज पारेषणासाठी नवीन मनोरे उभारण्याचं काम जीव मुठीत घेऊन पूर्ण केलं. सोबतच धडगाव इथं नवीन 132 केव्ही उपकेंद्रही अत्यंत रेकॉर्ड वेळेत साकार केलं. या नव्या उपकेंद्रांमुळे 33 केव्ही वाहिन्यांची लांबी कमी होईल, त्यामुळे होणारे बिघाड कमी होतील आणि तसेच दुरुस्ती कमीत कमी वेळेत पूर्ण होईल. तळोदा इथून डोंगर दऱ्यातून आलेल्या या 40 किलोमीटर पारेषण वाहिनी उभारण्याचं कार्य जवळपास पूर्ण झालं असून नवीन 132 केव्ही उपकेंद्रांचं नुकतंच यशस्वी कार्यान्वयनही करण्यात आलं. 2.36 हेक्टर क्षेत्रावर उभारण्यात आलेल्या या उपकेंद्र आणि संपूर्ण पारेषण वाहिनीसाठी सुमारे 54 कोटी रुपयांचा निधी खर्च करण्यात आलाय.
यामुळं Dhadgaon 33 KV, Hatdui 33 KV, Molgi 33 KV, Jamana 33 KV, Kakarda 33 KV आणि पिंपळखुट 33 केव्ही या उपकेंद्रातून 33 केव्ही दाबानं आसपासच्या अनेक गावांना आता योग्य दाबानं अखंडित वीज पुरवठा होऊ शकणार आहे. यातून नंदुरबारच्या अक्राणी तालुक्यातील साधारण 215 गावं आणि 1400च्या वर आदिवासी पाड्यातील अंदाजे 11,000पेक्षा जास्त वीज ग्राहकांना थेट लाभ होणार आहे. सोबतच भविष्यातील वाढती लोकवस्ती, त्यामुळे वाढणारी विजेची मागणीही आता पूर्ण करण्यात या नवीन उपकेंद्राची महत्त्वाची भूमिका राहणार आहे. यामुळे नंदुरबार जिल्ह्यातही भविष्यात उद्योगांची संख्या वाढीला लागून अनेक हातांना काम आणि पायांना गती लाभणार आहे. एकूणच नंदुरबार जिल्ह्याला विजेच्या बाबतीत परिपूर्ण करण्यासाठी महापारेषणचा नाशिक विभाग आणि संपूर्ण पारेषण यंत्रणा दिन रात राबते.
तिमिरातून प्रकाशाकडे ही जी महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री माननीय श्री नितीन राऊत साहेब व महापारेषण कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक श्री दिनेश वाघमारे साहेब यांच्या संकल्पनेचा आज मोठा मैलाचा दगड आपण सर केलेला आहे. या प्रकल्पाच्या अंतर्गत 63 सर्किट किलोमीटरची वाहिनी जी डोंगर दऱ्या जंगलातून जाते ती आज आपण कार्यान्वित केलेली आहे. ही लाईन कार्यान्वित करून Dhadgaon उपकेंद्र आज आपण कार्यान्वित केलेलं आहे, ज्यामुळे धडगावच्या आजूबाजूच्या अनेक गावे, आदिवासी पाडे इथल्या लोकांच्या जीवन प्रकाशमय होणार आहे. हे काम करत असताना अथक प्रयत्न जे माझ्या टीमने केलेले आहे त्यांचं इथे मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
नुकतंच या संपूर्ण पारेषण टीमचं त्यांनी केलेल्या रेकॉर्ड ब्रेक कामासाठी वरिष्ठांनी कौतुकही केलं. संपूर्ण यंत्रणेच्या परिश्रमातून Dhadgaon प्रमाणेच संपूर्ण नंदुरबार जिल्हा विजेच्या प्रकाशानं उजळून निघेल आणि इथल्या स्थानिक आदिवासींच्या भविष्याची वाट अधिक उज्ज्वल आणि प्रकाशमान करेल, यात शंकाच नाही.